नियमाप्रमाणे आम्ही सुटी घेतली आहे, कुठं जायचं तिथं जावा. मुख्याध्यापक आणि सरपंचांमध्ये भ्रमणध्वनीवरून वाक्युद्ध. नियम दाखवताच मुख्याध्यापक रुळावर. तळवळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी वास्तुशांतीला जाण्यासाठी गावचं यात्रा नसताना देखील प्रशासनाकडे गावचं यात्रा असल्याचं कारण दाखवत सार्वजनिक सुट्टी घेतल्याप्रकरणी जिल्हा परिषद शिक्षण विभागाने गंभीर दखल घेतली असून गट शिक्षणाधिकाऱ्यांनी शाळास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिला आहे. या चौकशीदरम्यान तिन्ही माध्यमांच्या शाळेचं मुख्याध्यापक, शिक्षक या प्रकरणी दोषी आढळल्यास कारवाई प्रस्थापित करण्याबाबत जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. चौकशी दरम्यान माहिती सत्य आढळून आल्यास नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सांगितलं.
याबाबत प्रसारमाध्यमामधूनची माहिती आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर मी आमचे तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आहेत यांना या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ अहवाल आज तिथं शाळा भेट करून त्याचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याच्यानुसार आज ते शाळा भेट करून तिथली जी काही परिस्थिती आहे, तिथं जे जे काही ऑन रेकॉर्ड ज्या गोष्टी आहेत ते सर्व तपासून वस्तुनिष्ठ जे काही घडलेलं आहे त्याचा अहवाल देतील आणि त्याच्या अहवालाच्या नुसार जे कोणी त्याच्यामध्ये काही चुकीच्या पद्धतीने कारवाई केली असेल तर त्या सर्व संबंधितांना जबाबदार धरून विचारणा केली जाईल, योग्य ती नियमानुसार कारवाई केली जाईल या सर्वांच्या.
इकडे तळवळचे सरपंच संतोष कुंभार यांनी मात्र त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत गट शिक्षणाधिकारी, गट विकास अधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांची भेट घेऊन कारवाई करण्याबाबत निवेदन दिलं आहे. एकूणच हा सारा प्रकार पाहता गावातील पदाधिकाऱ्यांनी मात्र शिक्षकांच्या या कृत्याचं निषेध नोंदवत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
एक सुविधा असून सुद्धा यांनी शाळा बंद करून सुट्ट्या घेतात, त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला.
ಹೇಳಿದ್ರು, ನಿನ್ನ ನಾವು ತೊಗೊಂಡದ್ದು ಚುಕಿತ ಪದ್ಧತಿ ಜಾತ್ರಾ ಇಲ್ಲ, ಅದೊಂದು ಚೂಕು ಇದು ಮಾಡ್ರಿ ನಮ್ದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನೀವು ನಮ್ದು ಜಾತ್ರೆ ಇಲ್ಲಾರ್ದೆ ಮಲ್ಲನ ಜಾತ್ರೆ 14 ತಾರೀಕಿಗೆ ಅದ, ಫೆಬ್ರವರಿಗೆ ಆ ದಿನ ತೊಗೋಬೇಕಾಗಿತ್ತು ಅವರು.
14 ಫೆಬ್ರವರಿ.
आम्ही काल त्यांना विचारपूस केला असता कुणाच तर एक मास्तरच्या घरचा वास्तुशांती आहे, ते आमच्या अधिकारामध्ये आम्ही हे केलं म्हटलं, पण असं सुट्टी घेता येत नाही.
महिन्यातनं 4-5 सुट्ट्या असतात. ते सुट्ट्या असून देखील शासनानं मुख्याध्यापकच्या अधिकारीखाली 2 सुट्ट्या वार्षिक, अहो 2 सुट्ट्या आहे, घेता येत आहे, पण काय घेता येत आहे, कधी घेता येत आहे? गावात सार्वजनिक जत्रा किंवा प्रतिष्ठित व्यक्ती मेला तर त्यावेळी ते घेता येतं आहे.
करे ये साल को बंद कैसा करे कर को हमें देखना का तो कौन नहीं हते साल में, सब साल बंद थे, उर्दू मराठी कन्नड़ा तीनों कैसा बंद है कर हमें गाँव वाले विचार कर को आपको देखे देखे बाद अप्पालाल हमारा हमें अध्यक्ष है उसे पूछे जाको ये क्या नहीं हमने नहीं बोले बोले भी उसे उनके मन के कारोबार चालू है, कैसा कौन आता कौन जाता, बच्चों को साल बरोबर नहीं सिखाते भी 15 अगस्त 26 जनवरी में दिन क्या मीटिंग लेते ना, एक बार मीटिंग लिए तो बाद में भी एक बार मीटिंग लेते ना, ऐसा कारोबार चला है, उसे दुरुस्त करना बड़ा अधिकारी।
एकूणच या प्रकरणामुळं पालकांचं शिक्षकाप्रती आगपाखड पाहता प्रशासन कडक कारवाई करणार की विषय बासनात गुंडाळून ठेवणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. एकूणच हा सारा प्रकार पाहता शिक्षकांनी केलेल्या या प्रकारामुळं जिल्हाभरात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. आजचा हा भाग इथेच पुरे करूया. पुन्हा भेटूया नव्या भागात. तोपर्यंत मी अनिल कापसे, नमस्कार.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.